मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. एक आदर्श माणूस म्हणून यशस्वी होण्यासाठी जीवनात उच्च ध्येय ठेवा, असे आवाहन म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी म्हसवड येथे केलं. म्हसवड येथील क्रांतीवीर इंग्लिश मीडियम स्कूल म्हसवड येथे सीबीएसई विद्यार्थ्यांना फाउंडेशन कोर्स मार्गदर्शन शिबिर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून उद्योजक अभिजित माने, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, संस्था सचिव सुलोचना बाबर, क्रांतीवीर इंग्लिश स्कूलचे प्राचार्य विसेंट जॉन, प्रकाश नारनवर, दादासाहेब कोळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार म्हणाले, जीवनात यशस्वी होण्यासाठी त्या दृष्टीने महत्त्वाचे असते. या ठिकाणी क्रांतीवीर शाळेने विद्यार्थी हितासाठी दूरदृष्टी जोपासल्याचे स्पष्ट होत आहे. स्पर्धेच्या जगात टिकण्यासाठी शाळेने अभ्यासक्रमातील अद्ययावत साधन सुविधा स्मार्ट बोर्डच्या माध्यमातून पुरवलेली आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. सर्व सोयींयुक्त अद्ययावत शैक्षणिक संकुल उभारल्याबद्दल बिराजदार यांनी बाबर दाम्पत्यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल गौरव उद्गार काढले. या निमित्ताने शाळेतील नवीन तंत्रज्ञानी युक्त स्मार्ट बोर्डचे अनावरण देवापूरचे सुपुत्र आणि पुणे येथील उद्योजक अभिजित माने यांच्या हस्ते करण्यात आले. कौशल्ययुक्त शिक्षण ही काळाची गरज असल्याचे अभिजित माने यांनी स्पष्ट केले. जिद्द चिकाटी ठेवल्यामुळेच आपण यशस्वी उद्योजक झाल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या निमित्ताने संस्था उपक्रमाची माहिती संस्था अध्यक्ष विश्वंभर बाबर यांनी उपस्थितांना दिली. प्रास्ताविक राहुल फुटाणे यांनी केले. उपशिक्षक खुसपे यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.